आणि आता आपण अमरावतीमध्ये जाणार आहोत. अमरावती जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून गारपीट आणि वादळी वाऱ्याच्या पावसामुळे थैमान घातलेलं आहे. रामासाऊर या गावामध्ये अनेक घरांची छपरं उडाली, मोठ्या प्रमाणात त्यामुळे नुकसान झालेलं आहे. गावातील विद्युत पुरवठा सुद्धा खंडित झालाय. गुरांच्या अंगावर झाडं पडून दोन बैलांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आता प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून मदत करावी अशी मागणी गावातले नागरिक करतायत. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर घटारे यांनी, पाहूयात.
हवामान खात्याने अंदाज दर्शविल्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आणि त्यामध्ये बघितलं तर काल मध्यरात्री अमरावती जिल्ह्यातील रामासावर या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. सध्या आपण या गावामध्ये आहोत. एकंदरीत बघितलं संपूर्ण जे झाड आहे ते सुद्धा कोसळलेले आहे. रात्रीपासून सुद्धा पूर्ण विद्युत पुरवठा आहे तो खंडित झालेला आहे. अनेक घ घरांची जी पडझड आहे ती पडझड झालेली आहे. सध्या आपण या घरामध्ये जाऊया. अतिशय विदारक चित्र या घरातलं आहे. संपूर्ण जे धान्य आहे ते निस्तानभूत झालेलं आहे आणि घरातील जे जे साहित्य आहे ते साहित्य संपूर्ण पावसामध्ये भिजलेलं आहे. जे धान्य आहे ते धान्यसुद्धा पूर्णपणे भिजलेलं आहे आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान आहे पूर्ण झालेलं आहे. आणि आपल्यासोबत या घरातील काकू आहे.
आम्ही लग्नाला गेलो बा, घरी नव्हतो. सगळे ग गव्हाचे पोते ओले झाले, हरभऱ्याचे पोते वाया झ- गेले, सगळं धिंगाणा झाला, टी व्ही गिवी सगळं सत्यानाश झाला आमच्या घराचा.
टीन उडालं.
किती नुकसान झालं तुमचं काल?
आत लयच नुकसान झालं, सांगता येत नाही.
काय मागणी आहे तुमच्या सरकारकडे?
आता जे हे आहे ते आपल्याला.
साठ सत्तर हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे आमचं.
हो ना, आम्ही आता काय करा.
समजा चाळीस पन्नास हजार रुपयाचे हरभरे आणि ही टीन, असं लई नुकसान झालेलं आहे.
गव्हाचे पोते होते.
Amar Saam T V, Ramasaur, Amravati.